माहिती पसरू असं श्रीकांत शिंदे सांगतात.
<laughs> म्हणजे CCTVचं फुटेज सुद्धा खोटं आहे असं सांगायला श्रीकांत शिंदे कदाचित कमी करणार नाहीत. तुम्हाला मी आठवण करून दिली पाहिजे, ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरण ज्यावेळेला मी लावून धरलं ना, तेव्हा देवेंद्र फडणवीसही असंच काहीसं बोलत होते. लवकरच आम्ही एक नेक्सस बाहेर काढू, लवकरच आम्ही खरे गुन्हेगार कोण आहेत ते शोधून काढू. त्यांच्याच्याने गुन्हेगार शोधून काढणं झालं नाही. उलट नाशिकमध्ये साठे सापडत गेले आणि नाशिकचे पालकमंत्री म्हणून दादा भुसेंनाही ते जाब विचारू शकले नाही. बडी भाभी छोटी भाभी नुसते उल्लेख केले की देवयानी फरांदेंना मिरच्या झोंबल्या, पण याच्यातलं काहीच सत्य बाहेर आलं नाही. त्याच पद्धतीने श्रीकांत शिंदे आता कितीही काहीही बोलून वेळ मारून नेत असतील, पण श्रीकांत शिंदेंनाही हे माहिती आहे की त्यांची सगळीकडून नाचक्की झाली आहे. उलट आम्ही असं म्हणू की गुंड लोकांना राजाश्रय देणारे एकनाथ शिंदेजी असतील किंवा देवेंद्र फडणवीसजी असतील. देवेंद्र फडणवीस साहेब तर गृहमंत्री म्हणून सपशेल नापासच ठरलेले अनेक वेळा. मग बारसू रिफायनरीतला लाठी हल्ला असेल, मराठा आरक्षण आंदोलकांचा लाठी हल्ला असेल, त्या देहू आळंदीतल्या वारकऱ्यांवरचा लाठी हल्ला असेल, मीरा भाईंदरमधली दंगल असेल किंवा आत्ता आज घडलेली घटना असेल, अनेक वेळा हे लक्षात आलं की देवेंद्र फडणवीस अपयशी ठरलेत, गृहमंत्री म्हणून ते कारभार सांभाळू शकत नाहीत आणि अशा पद्धतीने गँगवर हा खरंच महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. श्रीकांत शिंदेंना जर खरंच उपरती होत असेल तर श्रीकांत शिंदेंनी तरी आपल्या वडिलांना सांगावे की तुमच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर खालावत आहे. जर तुमच्याकडे थोडी जरी कायद्याची चाड आणि महाराष्ट्राच्या मर्यादाशील राजकारणाची परंपरा शिल्लक असेल तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी ठरवावं की याच्या दोषी कोण आहे आणि राजीनामा द्यावा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.